काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
राहुरी तालुक्यातील वरवंडी गावात आकाशातून जमिनीवर एक बॉम्ब सदृश्य वस्तू पडल्यामुळं नागरिक भयभीत झाले. तर यामुळं जमिनीत जवळपास 150 फूट खोल खड्डा पडलाय. सोमवारी 24 मार्चला दुपारी 12च्या सुमारास वरवंडी गावातील ढगे वस्तीजवळील महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या बांबू प्रकल्पाच्या क्षेत्रामध्ये एका हवाई जहाजातून बॉम्ब सदृश्य वस्तू खाली पडल्यामुळं जमिनीवर मोठा खड्डा पडला. तर खड्ड्यातील माती जवळपास 150 फूट उंच उडाली आणि पुन्हा त्याच खड्ड्यात पडली. मात्र या प्रकारानं गावकरी भयभीत झालेत. ही बॉम्ब सदृश्य वस्तू जिथं पडली तिथून 250 ते 500 मीटरच्या परिघात ढगे वस्तीवरील घरं आहेत. तसेच जवळच संत गाडगे महाराज आश्रमशाळा आहे. याबाबतची माहिती महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे सुरक्षा अधिकारी गोरक्षनाथ शेटे आणि सतर्क नागरिक गोरक्षनाथ अडसुरे यांनी प्रशासनाला कळवली. याबाबत तलाठी विकास शिंदे यांनी तातडीनं घटनास्थळी भेट देऊन या घटनेची माहिती वरिष्ठांपर्यंत पोहोचवली. नगरच्या लष्करी अधिकाऱ्यांनी इथं येत भेट दिली आणि ही बॉम्ब सदृश्य वस्तू आमची नसल्याचं येथील ग्रामस्थांना सांगितलं.
सोमवार दिनांक 24/3/2025 रोजी वरवंडी भागामध्ये कृषी विद्यापीठाचे जे बांबू प्रकल्प आहे तेथे दुपारी 12 वाजून 10 मिनिटांनी एक स्फोटक पडले. ज्या वेळेला इथे फायर फायटरचा आवाज यायचा, विमानांचा आवाज यायचा आणि त्यानंतर इथले स्थानिक जे शेतकरी आहे, नानासाहेब ढगे असतील, बापू ढगे, दिगंबर पाटील ढगे यांनी जाऊन बघितले तर त्यांना असं समजले की इथं खूप मोठ्या प्रमाणात खड्डा पडला आहे. त्यानंतर त्यांनी येथील जे तलाठी भाऊसाहेब आहेत शिंदे यांना कळवले की इथे अशा अशा प्रकारचे खड्डा पडला आहे, विमानाचा आवाज आला आणि स्फोट झाला. त्यानंतर आमच्या इथले स्थानिक रहिवासी असलेले बेलेकर भाऊसाहेब यांनी आर्मीला याच्याबाबत चौकशी केली असता त्यांनी देखील इथे येऊन आज पाहणी केली, पण ते असे बोलले की हा जो बॉम्ब आहे तो आमचा नसून तो नाशिक विभागातील सैन्य दलाचा असू शकतो, सरावादरम्यान तो इकडे पडला असेल असे बोलून ते पण आज इथून निघून गेले. नशीब चांगलं की आज ह्यो जो स्फोट पडला त्याच्या शेजारीच एक आश्रमशाळा आहे, तिथं खूप मोठ्या प्रमाणात वसतिगृहात मुलं राहतात.
नशीब त्यांचं की तो बॉम्ब तिथे पडला असता तर आज खूप मोठी जीवितहानी झाली असती. तरी मी प्रशासनाला विनंती करतो की याचा लवकरात लवकर शोध घ्यावा व यापुढे अशी कुठली घटना घडणार नाही याची दक्षता घ्यावी.
सोमवार दिनांक 24 मार्च 2025 रोजी दुपारी 12:15च्या दरम्यान महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्या अखिल भारतीय समन्वित वनशेती प्रकल्प येथील मौजे वरवंडी गट नंबर 228/24 या ठिकाणी विमानामधून एक काहीतरी वस्तू पडली असं तेथील कर्मचाऱ्यांनी तेथील प्रभारी अधिकारी डॉक्टर बाबासाहेब सिनारे यांना सांगितले. त्यानंतर सिनारे सरांनी मला कॉन्टॅक्ट केला. त्यानंतर आम्ही पाहणी केली तर सदर ठिकाणी साधारण एक 6-7 फुटाचा खड्डा पडलेला होता आणि त्यावेळेस शेजारी शेतकरी व तेथील आमचे विद्यापीठाचे कर्मचारी आले. त्यांनी सांगितले की ज्यावेळेस इथून विमान गेले आणि त्यातून काहीतरी वस्तू पडली आणि त्यावेळेस साधारण 150 फुटापर्यंत तेथील माती उंच उडाली होती. परंतु सदरील ठिकाणी गेलो असता तेथे असे बाहेर काही वस्तू पडल्याचे निदर्शनास आले नाही. परंतु आम्ही राहुरी पोलीस स्टेशन, राहुरी तहसीलदार व अतिरिक्त जिल्हाधिकारी RB Patil साहेब यांना माहिती कळवली होती. त्यानुसार तेथील कामगार तलाठी शिंदे हे पाहणी करून गेले. परंतु आज दिनांक 28 मार्च 2025 रोजी ज्या ठिकाणी ते बॉम्ब पडलेला होता ते त्या ठिकाणावरून काही सोनवणे नावाचे शेतकरी, धामोरी येथील शेतकरी यांची मुळा धरण इथून पाईपलाईन गेली होती. तर त्यांनी ती पाईपलाईन उकरण्यासाठी JCB आणला व तेथील माती बाजूला केली. त्यानंतर पाईप उघडे पडले आणि त्या शेतकऱ्यांनी फावड्याच्या साहाय्याने माती काढीत असताना त्यांना ते बॉम्ब सदृश वस्तू दिसून आली. त्यावेळेस पुन्हा आम्ही मग तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन यांना कॉन्टॅक्ट केले आणि नांदगाव येथील बेल्लेकर मेजर हे एक्स आर्मी आहेत आणि ते तलाठी म्हणून नांदगाव येथे आहेत, त्यांना मी संपर्क केला. तर त्यांच्या कॉन्टॅक्टमधून आर्मीची टीम त्या ठिकाणी आली आणि त्यांनी ती पाहणी केली असता त्यांनी सांगितलं का एअरफोर्सच्या अधिकाऱ्यांना बोलावे लागेल. त्यानंतर त्यांनी एअरफोर्सच्या अधिकाऱ्यांशी कॉन्टॅक्ट केला आणि एअरफोर्सचे अधिकारी आले, त्यांनी पाहणी केली. त्यांनी पाहणी केली असता सदरील बॉम्ब हा मिलिटरीच्या असल्यामुळं मिलिटरीचे लोक त्याला डिस्पोज करतील आणि मिलिटरीचे पण अधिकारी आणि दोघांनी सांगितलं आम्ही उद्या येऊन त्या जे बॉम्ब आहे तो आम्ही निकामी करू आणि घेऊन जाऊ.
तर हा बॉम्ब गोळा असावा आणि तो लष्कराचा असावा असा अंदाज ग्रामस्थांनी व्यक्त केलाय. मात्र या घटनेनं ग्रामस्थ प्रचंड भयभीत झालेत. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.